नाद तोफांचा गुंजला शिवनेरीच्या कडी कपारी, नाद तोफांचा गुंजला. थोर जिजाऊंच्या पोटी राजा शिवछत्रपती हा जन्मला. लहानपणीच कित्येक किल्ले जिंकून दिले त्यांनी स्वराज्याला. लहानपणीच कित्येक किल्ले जिंकून दिले त्यांनी स्वराज्याला. हाती घेऊन तलवारीला अभिषेक केला भवानीला. जीवापाड जपले त्यांनी मराठमोळ्या भगव्याला. जीवापाड जपले त्यांनी मराठमोळ्या भगव्याला. शक्ती आणि युक्तीने हरवले त्यांनी खानाला. दुःख सोसवले खूप.
दुःखड वायला उंबरासारखा, दुःखड वायला उंबरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, तू एक मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासा.
असे जगावे दुनियेमध्ये आव्हान असे लावून अस्तर. असे जगावे दुनियेमध्ये लाव आव्हान असे लावून अस्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. आयुष्याला भिडता नाही चैन करायला स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांग सांगावे आता ये बेहतर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे. आयुष्य छान आहे, थोडे लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. अश्रूच यार माझ्या मगरी समान आहे. अश्रूच यार माझ्या मगरी समान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. उचलून घे हवे ते दुनिया दुकान आहे. जगणे निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. जगणे निरंतर म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी.
पावसात आलो कोणी. ओळखलात का सर मला? पावसात आलो कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगाबाई पाहुणी आली, गेली घरच्या खाली. गंगाबाई पाहुणी आली, गेली घरच्या खाली. माहेरवासनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवासनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र हसली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र हसली.
जीवाचं रान करतो तो असतो बाबा. थोडंसं दटावतो पण परत स्वतःच प्रेमाने समजावतो तो असतो बाबा. काही हवं असेल तर आधी नाही म्हणतो आणि हळूच सकाळी आईकडे त्यासाठी पैसे देऊन जातो तो असतो बाबा. रात्री उशिरा घरी आल्यावर चिडतो, रागावतो, पण रडवेला चेहरा पाहून खूप लाडाने ही गोष्ट कशी चुकीची आहे हे समजावून सांगतो तो असतो बाबा. स्वतः सुट्टी घेणार नाही फिरायला, आम्हाला मात्र सहलीला पाठवतो तो असतो बाबा.
संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस. संधी मिळेल तुलाही लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडा हसून बघ. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडा हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा कला, वटामंदी हसू जरी कणावा कला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची रापर, लई अवघड हाय गड्या, उमगा या बापर, उमगा या बापर.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या मालावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसाळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याच्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे, घेणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे.
आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा, आपण आईसाठी काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं तुम्ही सांगा, तुम्ही घरी येताना आईसाठी विनाकारण काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही तुम तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलंय का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून. अहो लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. कधी दैवापुढे, देवापुढे, नशिबापुढे. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागानं, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागानं, तिचा खडबड हात हातात घेऊन बघानं. अहो कशाला त्या आत्मसन्मानाच्या आणि श्रद्धेच्या गप्पा रंगता? आईच्या पोटी जन्म घेता देव कुठे म्हणता? आई कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते, कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी, आईला सतत मुलांचा ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा, नको कुणाची स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा.
हीच अमुची प्रार्थना अन
हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. अन पुन्हा अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे चांदणे. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
इथे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही, चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही. उगाच वर्षे शब्दांचे हे देत रहा तू, उगाच वर्षे शब्दांचे हे देत रहा तू. भिडले नाहीत डोळे तोवर बोलू काही, भिडले नाही डोळे तोवर बोलू काही.
उपमा कसलीच मिळाली नाही. तुझ्या खडबडत्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही आणि तुझी पडद्यामागची भूमिका ही आजपर्यंत मला कळाली नाही. आज कळतंय तेव्हा योगायोग कसा व्हायचा, आज कळतंय तेव्हा योगायोग कसा व्हायचा. मी उशिरा आलो का नेमका तूच कसा दार उघडायचा. हे जग बघणं तुझं प्रेम पाहून वरवर वाहून गेलं, हे जग बघणं तुझं प्रेम पाहून वरवर वाहून गेलं. आणि माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं, आणि माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं. बनियाला पडलेली भोकं आणि साबणाने ओरबडलेली दाढी, बनियाला पडलेली भोकं आणि साबणाने ओरबडलेली दाढी. मग कळलं मला की माझ्या नशिबात कशी आली गाडी. कळलंच नाही की जिंदगी किती स्वस्त होती, कळलंच नाही की जिंदगी किती स्वस्त होती. घामात अश्रू लपवण्याची तुझी आयडिया मात्र मस्त होती, घामात अश्रू लपवण्याची तुझी आयडिया मात्र मस्त होती. परिवाराच्या समयी सेवेत जळताना तेलही कसं झिरपून गेलं, परिवाराच्या समयी सेवेत जळताना तेलही कसं झिरपून गेलं. मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं, मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं. बाबा तू संध्याकाळी दमून थकून यायचा, बाबा तू संध्याकाळी दमून थकून यायचा, पण हातांचा झुला आणि पायांचा गार गुच्छ कधी चुकवलाच नाही. जाऊ दे ना ते सारं, तू गेल्यावर तू गेल्यावर बोलण्यास अर्थच नाही, तू गेल्यावर बोलण्यास अर्थच नाही. आणि तुझ्या जबाबदाऱ्या माझ्या खांद्यात पेलेल इतका तर समर्थ नाही. बाबा आम्हा सर्वांचे मळे फुलवले, बाबा आम्हा सर्वांचे मळे फुलवले, आणि तुझं शिवार कसं करपून गेलं. मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं, मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं. बाबा तुमच्यासारखा मौल्यवान दागिना हे वृद्धाश्रमात सजवतात, बाबा तुमच्यासारखा मौल्यवान दागिना हे वृद्धाश्रमात सजवतात आणि सटवी शेवटी त्यांची होते आणि ते नशिबाला लाजवतात. सटवी वगैरे काही नाही रे, सारं काही झूट असतं. खरंच बाबा सटवी वगैरे काही नाही रे, सारं काही झूट असतं. सटवीचा खेळ नशिबाला आकार देतो आणि तुझा तुझा माझ्या नशिबाला तुझाच काम आकार देतो आणि माझ्या नशिबाला तुझाच काम आकार देतो. तुझ्या नसण्यानं अस्तित्व कसं हरून गेलं, तुझ्या नसण्यानं अस्तित्व कसं हरून गेलं. मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं, मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचं राहून गेलं. बाबा कोण होतास कोण तू नक्की, बाबा कोण होतास कोण तू नक्की. बाबा माझ्या नशिबाची शिदोरी होता, माझ्या माझ्या संस्काराची तिजोरी होता. बाबा माझ्या नशिबाची शिदोरी होता, माझ्या संस्काराची तिजोरी होता. जगण्याची वजाबाकी बरोबरही तू होता, अरे वरवर मी अंतरी तू होता. आई तर खरंच काटकसर करत होती, खरा संसारी तू होता. जग जगण्याची वजाबाकी बरोबरी तू होता, अरे वरवर मी अंतरी तू होता. आई तर खरंच काटकसर करत होती, खरा संसारी तू होता. आयुष्यभर आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात तू गेला, इतका मोठा व्यापारी तू होता. जगण्याची वजाबाकी बरोबरी तू होता, अरे वरवर मी अंतरी तू होता. आई तर खरंच काटकसर करत होती, खरा संसारी तू होता. आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेला, इतका मोठा व्यापारी तू होता. बाबा आता तरी सांग ना अशी कोणती उंची गाठत होता, बाबा आता तरी सांग ना अशी कोणती उंची गाठत होता. आणि तुझ्या पुढं आज गाभाऱ्यातला फिका वाटत होता. बाबा कधी वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधाची साय झाला नाही. बाबा कधी वासराची गाय झाला नाही, लंगड्याचा पाय झाला नाही, दुधाची साय झाला नाही. अरे या जगाला काय सांगू तू माझ्यासाठी काय काय झाला नाही, अरे या जगाला काय सांगू आता तू माझ्यासाठी काय काय झाला नाही, काय काय झाला नाही. धन्यवाद. जय शिवराय.
रसिक होऊ दंग चढू दे रंग असा खेळाला, साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज पणाला. हात जोडतो आज आम्हाला दान तुझा दे संग, नटरंग उभा ललकारी नभा स्वर ताल हले दंग, नटरंग उभा ललकारी नभा स्वर ताल जाहले दंग. कडकड कडकड बोल ढोलकी हुन्नरी तालाची, छुम छुम छननन साथ तिला या घुंगराच्या बोलाची, जमवून असा स्वर साज मांडतो हीच विनंती यावजी, किरपेच दान द्यावजी हे यावजी, किरपेच दान द्यावजी. ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला थोर उपकार, तुझ चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार. मांडला नवा संसार आता घरदार तुझा दरबार, पेटला असा अंगार कलेचा ज्वार चढवितो झिंग, नटरंग उभा ललकारी नभा स्वर ताल जाहले दंग, नटरंग उभा ललकारी नभा स्वर ताल जाहले दंग. कडकड कडकड बोल ढोलकी हुन्नरी तालाची, छुम छुम छननन साथ तिला या घुंगराच्या बोलाची, जमवून असा स्वर साज मांडतो हीच विनंती यावजी, किरपेच दान द्यावजी हे यावजी, किरपेच दान द्यावजी.